नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण mission N M M S two thousand twenty सिक्ससाठी तयारी करतोय. काल आपण सविनय कायदेभंग हा धडा सुरू केलेला आहे. त्या सविनय कायदेभंग या धड्यामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे पूर्ण स्वराज्याची मागणी झाली. एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी कशा प्रकारे रावी नदीच्या काठावर लाहोरमध्ये आपला पहिल्यांदा तिरंगा फडकवण्यात आलेला आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस आपण स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला होता. त्यानंतर नाईन्टीन थर्टीमध्ये महात्मा गांधीजींनी बघितलं की हे आपल्या मागण्या पूर्ण करत नाही आहे, त्यामुळे त्यांनी प्रतिकात्मक स्वरूपात मिठाचा कायदा मोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी ते साबरमती इथून निघाले पायी आणि ते आपल्या अठ्याहत्तर अनुयायांसही सह सहा एप्रिल एकोणीसशे तीसमध्ये त्यांनी तो कायदा मोडला. जिथं मिठागरे नाही तिथं जंगल सत्याग्रह झाले. आपण पेशावरचा सत्याग्रह बघितलं, खुदाई खिदमतगार ही जी संघटना आहे, खान अब्दुल गफ्फार खान ज्यांना सरद गांधी असं म्हणतो, त्यांचे आंदोलन बघितले. त्या आंदोलनावर गोळीबार करण्याच्या ऑर्डर देण्यासाठी जे चंद्रकांत ठाकूर आहेत ते कर्नल होते आणि त्यांनी म्हटलं की मी गोळी चालवणार नाही, त्यांना जबर शिक्षा करण्यात आली. त्यानंतर आपण धारा धारासना सत्याग्रह बघितला की कशा प्रकारे वेगवेगळे तुकडी तिथं यायची आणि ती तुकडी मार खायची, ती तुकडी बेशुद्ध पडली की दुसरी तुकडी यायची. ही जी सर्व कथा आहे मित्रांनो, ही कथा आहे, ही रिअल स्टोरी आहे आपल्या देशाची की कशा प्रकारे या जुलमी राजवटीविरुद्ध, या इंग्रजांच्या जुलमी राजवटीविरुद्ध अहिंसेच्या मार्गाने अहिंसेच्या पुजारी म्हणजेच कोण, महात्मा गांधी हे लढत होते. त्या सविनय कायदेभंगाची काही वैशिष्ट्ये आहेत मित्रांनो. ते बाबू गेनूच्या बलिदान आपण काल बघितला की जे स्वदेशी कपड्यांचा बहिष्कार सुरू होता त्या ट्रक ट्रकाच्या समोर आडवे पडले, ट्रक त्यांच्या अंगावर नेण्यात आला आणि त्यांनी बलिदान दिलं देशासाठी. मलप्पा धनशेट्टीबद्दल बघितलं आपण की सोलापूरमध्ये कशा प्रकारे सविनय कायदेभंगाच्या वेळेस आंदोलन झाला आणि त्या धल त्या लोकांना फाशी देण्यात आली. श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन आणि जगन्नाथ शिंदे या लोकांनी देशासाठी जीव दिलेला आहे. आपल्याला स्वतंत्रता काही एकट्या माणसामुळे मिळाली नाही आहे, याच्या मागे भरपूर मोठा त्याग आहे मित्रांनो. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले हे असंच म्हणत नाही आपण, ते देशाला प्रेम करत होते. आताचे नेते मंडळी किंवा आताचे लोक नाही, हे तर फक्त आणि फक्त स्वतःच्या पोट भरण्यासाठी या राजनीतीमध्ये येतात. ही परिस्थिती बदलायला पाहिजे. आपल्या हक्कांसाठी कायदेभंग चळवळ सुरू केली महात्मा गांधींनी आणि त्या कायदेभंग चळवळीची वैशिष्ट्य म्हणजे कोणती, तर सर्वात इम्पॉर्टंट वैशिष्ट्य आहे तो म्हणजे ही जी चळवळ होती ही खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचली.
खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचली. अरे म्हणजे याच्या पूर्वीची चळवळ खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलीच नव्हती का? नाही. आपण वंगभंग चळवळ बघितली एकोणीसशे पाचची, आपण होमरूल चळवळ बघितली एकोणीसशे पंधराची, आपण खिलाफत चळवळ बघितली एकोणीसशे सोळा सतरामध्ये, आपण असहकार चळवळ बघितली एकोणीसशे वीसची. पण या चळवळीमध्ये शहरांपुरते भाग मर्यादित होता, पण या चळवळीमध्ये खेड्यापाड्यांपर्यंत लोक पोहोचली. ही चळवळ खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचली. स्त्रियांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. स्त्रियांचा सहभाग काल मी तुम्हाला सांगितलं, ते जे धरासना सत्याग्रह होता त्याचं नेतृत्व कोणाकडे होता? भारताच्या पहिला महिला राज्यपाल ज्यांना मान मिळालेला आहे सरोजिनी नायडू यांच्याकडे होता. तर स्त्री सहभाग, स्त्रियांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. स्त्रियांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. त्याच्यामध्ये काही नावं आहेत, कस्तुरबा गांधी,
पापा, पापा,
कमलादेवी चट्टोपाध्याय, कमलादेवी चट्टोपाध्याय,
पापा, ये क्या हो गया? ये क्या हो गया पापा?
त्यानंतर अवंतिकाबाई गोखले, गोपाळकृष्ण गोखले यांच्या भार्या असतील, कस्तुरबा गांधी महात्मा गांधी यांच्या पत्नी, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुन्नी, हंसाबेन मेहता, हंसाबेन मेहता हे ज्या स्त्रिया होता होत्या त्यांनी हे हंसाबेन मेहता म्हणजे काय गरीब घरच्या होत्या का? त्यांच्या भावाची मोठी कंपनी होती तरी ते देशासाठी झगडत होत्या. आणि आता आता श्रीमंत लोक म्हणतात की आम्हाला काय घेणं देणं आहे बाबा रस्त्यांच्या आणि या सगळ्या गोष्टींच्या. हम्म राईट. अहिंसक पद्धतीने लढी केली, पूर्णपणे अहिंसक, कुठंच काही घटना बिटना नाही, अहिंसक, अहिंसक होती पूर्णपणे, कुठलंच काही कुठली कुठं घंट अहिं अहिं अहिंसक. इथं टिंब चुकलेला आहे, अहिंसक.
अहिंसक होती पूर्णपणे, है ना. तर निशस्त्र प्रतिकार होता. निशस्त्र एवढा प्रहार, एवढा जुलूम करूनही एखाद्याही व्यक्तीने काठी उचलली नाही, एखाद्या व्यक्तीने गोळीबार केला नाही, एखाद्या व्यक्तीने बॉम्ब टाकला नाही. शासनाच्या विरोधात अहिंसेच्या मार्गाने पूर्णपणे कारभार सुरू होता. दडपशाही सुरू केली शासनाने, दडपशाही सुरू केली, शासन अडचणीत सापडला. आता काय करायचं? शासनाला माहीत होता काहीच होऊ शकत नाही, है ना.
हम्म हम्म.
शासनाला माहीत होतं की काहीच होऊ शकत नाही, आता आपल्याला काहीतरी करावं लागेल, है ना. म्हणून शासनाने पूर्णची पूर्ण चळवळ दडपून काढली, पूर्ण चळवळ त्यांनी थांबवली, सर्व लोकांना उचलून टाकलं, राईट. आता काय केलं इंग्लंडनी? गोलमेज परिषद भरवल्या. काय भरवल्या? गोलमेज परिषद भरवल्या. गोलमेज परिषद, गोलमेज परिषद, गोलमेज परिषद का बरं रे? राऊंड टेबल समिट म्हणतात. राऊंड टेबल म्हणजे गोल टेबल असेल, त्या टेबलच्या आजूबाजूला सर्व लोक बसलेले असतील आणि भारताच्या स्वातंत्र्याबद्दल चर्चा करण्यात होती, भारताला स्वातंत्र्य कसं द्यायचं या विषयावर चर्चा करण्यात येणार होती. आणि म्हणून कायदेभंग सुरू असतानाच भारतातील संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करावा असे ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड, ब्रिटनचे प्रधानमंत्री, कुठले प्रधानमंत्री? ब्रिटनचे प्रधानमंत्री, काय नाव आहे? रॅमसे, रॅमसे काय नाव आहे रे? रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी म्हटलं की आम्ही काय करू आता, ब्रिटनचे हे प्रधानमंत्री होते रॅमसे मॅकडोनाल्ड, यांनी म्हटलं की आम्ही घटनात्मक सुधारणा करू, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ, म्हणून आम्ही एक गोलमेज परिषदेचे आयोजन करत आहोत. म्हणून एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस या कालावधीत तीन गोलमेज परिषदा झाल्या. किती झाल्या? तीन. तीन गोलमेज परिषद. किती गोलमेज परिषद झाली बेटा? तीन गोलमेज परिषद झाल्या. तीन तीन गोलमेज परिषद झाली. किती गोलमेज परिषद झाली? तीन. त्यानंतर त्यामध्ये पहिली गोलमेज परिषद, पहिली पहिली गोलमेज परिषद अयशस्वी झाली, अयशस्वी झाली. का अयशस्वी झाली? कारण काँग्रेस म्हणजेच भारत आणि भारत म्हणजेच काँग्रेस. कारण भारताचं प्रतिनिधित्व हे काँग्रेसच करते, हे ब्रिटिशांना सु-, म्हणजे माहीत होऊन चुकलेलं होतं त्यांचा की नाही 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 आम्ही काही काँग्रेसला एवढं महत्त्व देत नाही. त्यांनी सविनय कायदेभंग सुरू असताना काँग्रेसच्या सर्व नेत्यांना डांबून ठेवलं होतं जेलमध्ये. पहिल्या गोलमेज परिषदला गेला नाही आणि पहिली गोलमेज परिषद ही पूर्णपणे सक्सेसफुल झाली नाही. विविध प्रतिनिधी उपस्थित होते पहिल्या गोलमेज परिषदला. त्याच्यामध्ये कोण कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजर होते तिथं, पहिल्या गोलमेज परिषदला. पण ही अयशस्वी झालेली होती, ही अयशस्वी झाली. इथं काही निर्णय वगैरे लागले नाही, कारण काँग्रेसचा एकही माणूस तिथं गेलेला नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर तेर बहा तेज बहादूर सप्रू, पहिल्या गोलमेज परिषदला जाणारे लोक, बहादूर सप्रू. त्यानंतर बॅरिस्टर जिना म्हणजे मुस्लिम लीगचे प्रतिनिधित्व, बॅरिस्टर जिना हे मुस्लिम लीगच्या प्रतिनिधित्व करायला तिथं गेले, है ना. केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती पाहिजे, आम्हाला काय पाहिजे? केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती पाहिजे, आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, है ना. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मागणी केल्या, पण भारतीय राष्ट्रीय सभेने तिथं भाग घेतला नाही, म्हणजेच काँग्रेसने भाग घेतला नाही आणि ही चर्चा निष्फळ ठरली. चर्चा कशी ठरली ही? ही जी पहिली गोलमेज परिषद चर्चा आहे ही निष्फळ निष्फळ ठरली. त्याचं कारण काय? कारण भारतीय संविधान सभा म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस इथला एकही सदस्य त्या सभेमध्ये गेलेला नव्हता आणि भारत म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे भारत म्हणजे महात्मा गांधी हे इंग्रजांना कळून चुकलेलं होतं आणि त्यामुळे पहिली गोलमेज परिषद अयशस्वी झाली, निष्फळ झाली. पहिल्या परिषदेत कोणत्याच प्रकारच्या चर्चा झाल्या नाही. आता दुसरी परिषद होण्यापूर्वी एक घटना घडली. ही घटना इतिहासात फार गाजलेली घटना आहे, कारण याचा संबंध भगतसिंग यांच्याशी आहे आणि त्यामुळे भरपूर लोक महात्मा गांधींवर टीका करतात की जेव्हा नाईन्टीन थर्टी वनमध्ये भगतसिंगांना फाशी झाली तेव्हा महात्मा गांधींनी जर विचार केला असता तर त्यांनी त्या लोकांना म्हणजे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना वाचवू शकले असते. मित्रांनो, इतिहासात हे झालं असतं आणि ते झालं असतं हे म्हणण्यामध्ये काहीच अर्थ राहत नाही, कारण त्यावेळी महा त्यावेळी आपले जे देशाचे व्हॉइसरॉय होते लॉर्ड आयर्विन आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये एक करार झाला, त्याला म्हणतात गांधी आयर्विन करार. कारण गांधी त्यावेळेस जेलमध्ये होते आणि ब्रिटिशांची अपेक्षा होती की महात्मा गांधी यांनी गोलमेज परिषदेमध्ये यावं आणि भारताच्या भवितव्याबद्दल चर्चा करावी, पण महात्मा गांधी हे काही जायला तयार नव्हते. त्यामुळे महात्मा गांधी आणि आयर्विन यांच्यामध्ये एक करार करार झाला. आयर्विन कोण होते? हे लॉर्ड आयर्विन हे त्यावेळेसचे व्हॉइसरॉय होते. तर या दोघांमध्ये गांधी आयर्विन करार झाला. काय झाला? गांधी आयर्विन करार झाला. ठीक आहे. या करारानुसार ब्रिटिश सरकारने भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार राज्य पद्धतीचा स्वीकार केला. बरं, या करारामध्ये काय केलं त्यांनी? तर जे जबाबदार राज्य पद्धती पाहिजे होती भारतीयांना, जबाबदार जबाबदार राज्य पद्धती पाहिजे होती, याचा स्वीकार केला.
जबाबदार राज्य पद्धतीचा स्वीकार केला गांधी आयर्विन करारमध्ये. कोणी केला? लॉर्ड आयर्विन. कारण रमसे मॅकडॉनल्ड म्हणले की महात्मा गांधींनी आपल्या इथे यायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे, पोषक वातावरणात चर्चा व्हावी, म्हणून महात्मा गांधी सोबत आयर्विननी बैठक घेतली, सभा घेतली आणि एक करार केला आणि त्या करारानुसार जबाबदार राज्य पद्धतीचा स्वीकार त्यांनी केला की आम्ही तुम्हाला जबाबदार राज्य पद्धती देऊ. आणि परिणामी सविनय कायदेभंग चळवळ महात्मा गांधींनी परत घेतली. पहिली गोलमेज परिषद संपलेली आहे, सविनय कायदेभंग आताही सुरू आहे. सविनय कायदेभंग चळवळ परत घेण्यात आली या करारानुसार. म्हणजे ब्रिटिश सरकार घाबरलेला होता, ब्रिटिश सरकार मागे घेण्यात आली, सविनय कायदेभंग चळवळ मागे घेण्यात आली आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेत चर्चेला सहभागी होण्याची तयारी आणि महात्मा गांधींनी तयारी दाखवली की चला ठीक आहे, दुसऱ्या सभेमध्ये आम्ही येतो. महात्मा गांधी तयार झाले, चला बाबा आता आम्ही येतो, काही टेन्शन घ्यायचं नाही. महात्मा गांधी तयार झाले दुसऱ्या गोलमेज परिषदेसाठी की मी आता परिषदेला येतो. या करारामध्येच आयर्विननी जेव्हा मागण्या मान्य केल्या तर लोक टीका करतात की महात्मा गांधींनी भगतसिंगच्या फाशीला रद्द करण्यासाठी मागणीच केली नाही. असं नाही आहे मित्रांनो, महात्मा गांधींनी मागणी केली पण ती मागणी मान्य करण्यात आली नाही आणि त्यामुळे भगतसिंगला भगतसिंगांना आणि राजगुरू सुखदेव या महान लोकांना महात्मा गांधी वाचवू शकले नाही. पण इतिहासात ते अमर झाले. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस हा दिवस आपण हुतात्मा दिवस म्हणून साजरा करतो. ओके, <clears throat> हुतात्मा आणि हौतात्मा ना दोन वेगवेगळे नाव आहेत. तीस जानेवारी महात्मा गांधीला ज्यावेळेस गोळी मारली गेली तो पण दिवस हुतात्मा दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचा. दुसरी गोलमेज परिषद, <clears throat> दुसरी गोलमेज दुसरी गोलमेज परिषद. जेव्हा महात्मा गांधी दुसऱ्या गोलमेज परिषदेसाठी गेले तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, एक स्टोरी आहे की महात्मा गांधी ज्या जहाजमध्ये बसून गेले होते त्या जहाजमध्ये बसलेल्या लोकांसाठी तिथल्या राजाने आपल्या माणसाला पाठवलं, जा रे म्हणे बाहेर बघून ये. महात्मा गांधी आणि त्यांचे माणसं आले, त्यांच्याकडे कपडे नसतील बरोबर, त्यांचे कपडे बिकडे बघून ये कसे कपडे घातलेत, त्यांना कपडे वगैरे दे व्यवस्थित. जेव्हा त्या राजाचा माणूस महात्मा गांधीला बघायला आला तर महात्मा गांधीला बघून तो आश्चर्यचकित झाला, कारण आपल्या राजाने म्हटलं होतं की त्या माणसांनी बरोबर कपडे घातले नसतील, पण या माणसांनी तर कपडे घातलेच नव्हते, त्यांनी फक्त एक पांघरून घेतलेला होता अंगावर एक धोतीच्या. तो धावत धावत राजाकडे गेला आणि सांगू लागला, अरे मालक म्हणे तो जो माणूस आलेला आहे बाहेर, महात्मा गांधी म्हणतो आपण, त्या माणसाने तर कपडेच नाही घातले आहेत, त्यांना काय कपडे देऊ. महात्मा गांधी त्या आवेश त्या म्हणजे त्या जे परिधान केलेले होते कपडे कपडे घालायचे नाही, ते वरती असं पांघरून घ्यायचे फक्त.
त्या परिस्थितीत महात्मा गांधी मध्ये पोहोचले आणि तो राजा महात्मा गांधीला विचारतो, तुमके तुम्हारे कपडे कहाँ गए? महात्मा गांधी काय म्हणतात, माझे कपडे तर तुम्ही चोरले, मी कपडे कुठून घालू मालक, माझे कपडे तर तुम्ही चोरले. महात्मा गांधी ग्रेट होते बेटा, त्यांच्यामध्ये हिंमत होती. काय होती? त्या परातंत्र्यात राहणाऱ्या त्या देशाच्या राजाला महात्मा गांधी म्हणत आहेत की माझे कपडे तुम्ही चोरलेले आहात. नाही तर आता तर ते अमेरिका म्हणतो की मी युद्ध थांबवलं आणि आपल्याला युद्ध थांबवावं लागतो. ठीक. तर एकोणीसशे एकतीस साली दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेत महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिले. राष्ट्रीय सभेप्रमाणे भारतातील निरनिराळ्या जाती जमाती पक्ष संस्थांना प्रतिनिधी देण्यात आला. आता प्रश्न कसा आहे माहिती आहे का, आपला जो देश आहे ना पहिल्यापासून जातीपातीमध्ये फुटलेला आहे. आता दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये सर्व जातीचे प्रतिनिधी अवेलेबल झाले, तिथं सर्वांना आपले हक्क मान्य करायचे होते. आणि म्हणून ब्रिटिशांनी काय केलं, दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये एकोणीसशे एकतीसची गोष्ट आहे, दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये काय केलं तर त्यांनी जातीय निवाडा जाहीर केला. जातीय निवाडा कोणी, रमसे मॅकडॉल यांनी जातीय निवाडा दिला. आता हा तुम्ही म्हणणार सर जातीय निवाडा काय आहे? बेटा आपण शिकलो की नाईन्टीन नाईन्टी नाईन मध्ये मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आला आणि या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यामध्ये ब्रिटिश ब्रिटिशांनी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिला होता, हे आपण शिकलो. आणि या मुस्लिमांना दिलेला स्वतंत्र मतदारसंघ काँग्रेसने मान्य केव्हा केला, एकोणीसशे सोळा मध्ये लखनौ करारमध्ये. तर मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता, स्वतंत्र मतदारसंघ. असाच स्वतंत्र मतदारसंघ एकोणीसशे एकतीसच्या गोलमेज परिषदमध्ये गोलमेज परिषदमध्ये मध्ये दलितांना देण्यात आला, दलित लोकांना दलितांना देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजर होते की दलित लोकांना वेगळा रिझर्वेशन द्या द्यावा लागेल, त्यांना वेगळा रिझर्वेशन मिळाला दलितांना. कशामध्ये? केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये. आताही आहे, आताही रिझर्वेशन, तो रिझर्वेशन तेव्हा सुरू झाला एकोणीसशे एकतीसच्या, तो आताही आहे. रिझर्वेशन रिझर्वेशन नाही मिळाला तर स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे दलित व्यक्ती दलित व्यक्तीलाच मत देईल, मुस्लिम व्यक्ती मुस्लिम व्यक्तीलाच मत देईल, ख्रिश्चन हा ख्रिश्चनाला मत देईल, सिख हा सिखाला मत देईल. म्हणजे भारताचे पूर्णपणे जातीय विभागणी झाली एकोणीसशे एकतीसच्या गोलमेज परिषदमध्ये. हा जो जातीय निवाडा या रमसे मॅकडॉनल्ड या नालायक माणसाने जाहीर केला की हा आम्ही जातीय निवाडा देतो. पंतप्रधान होते इंग्लंडचे, काय म्हणतात, आम्ही जातीय निवाडा देतो, दलितांसाठी वेगळे मतदारसंघ. आता तो ब्रिटिश प्रधानमंत्री रेमसे मॅकडॉनल्ड यांनी जो जातीय निवाडा जाहीर केला तो जातीय निवाडा ऐकून महात्मा गांधी हे पुण्याच्या येरवडा जेलमध्ये बंद होते. ते गोलमेज परिषद संपली, महात्मा गांधी परत आले, परत जेलमध्ये टाकण्यात आले. त्या पुण्याच्या येरवडा जेलमध्ये महात्मा गांधी यांनी आमरण उपोषण सुरू केला.
जातीय निवाडा दिला, दलितांना वेगळा मतदारसंघ दिला. महात्मा गांधी बोलले की तुम्ही आमच्या हिंदू लोकांचे तुकडे करत आहात, हा जातीय निवाडा मला मान्य नाही आणि मी उपोषणाला बसतो. महात्मा गांधींनी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये एकोणीसशे एकतीसमध्ये उपोषणास सुरुवात केली. महात्मा गांधीची तब्येत ही खालावलेली होती, त्यामुळे मदन मोहन मालवीय कोण गेले त्यांच्याकडे? राष्ट्रीय सभेचे नेते गेले. राष्ट्रीय याच्यामध्ये मदन मोहन मालवीय यांचं नाव दिलेलं नाही, पण ते गेले. राष्ट्रीय सभेचे नेते कोणाकडे गेले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरकडे गेले, आंबेडकरकडे गेले आणि त्यांना विनंती केली. काय केली विनंती? डॉक्टर आंबेडकरांना विनंती केली की तुम्हाला जे स्वतंत्र मतदारसंघ मिळालेला आहे तो तुम्ही सोडा, लागलं तर आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. काय देतो आम्ही तुम्हाला? लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आम्ही दलित लोकांना आरक्षण देतो आणि तो आरक्षण संविधान लागू झाल्यानंतर दहा वर्ष राहणार होता, तो आताही आहे, दहा दहा वर्षांनी तो एक्सटेंड केला गेलेला आहे. तर त्या आरक्षण देतो, तुम्ही तो तुमचा स्वतंत्र मतदारसंघाचा जो तुम्ही म्हणता ते बाहेर करा. त्यामुळे एकोणीसशे बत्तीसमध्ये एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करार झाला. कोणता करार झाला? पुणे करार झाला. कोणाकोणामध्ये झाला पुणे करार? हा पुणे करार डॉक्टर आंबेडकर डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात झाला. एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी डॉक्टर यांच्यात पुणे करार झाला आणि हा करार पुणे करार म्हणून प्रसिद्ध आहे. तर दलितांना जी स्वतंत्र मतदारसंघ दिलेला होता तो बाहेर काढून आरक्षण देण्यात आला. कशाची तरतूद करण्यात आली? राखीव जागा, राखीव जागा किंवा आरक्षण, राखीव जागा दलितांना देण्यात आला आल्या, दलितांना राखीव जागा देण्यात आल्या आणि तेव्हापासून रिझर्वेशनची सुरुवात झालेली आहे. तेव्हापासून रिझर्वेशनची सुरुवात झालेली आहे, राखीव जागा देण्यात आला. ठीक आहे. तिसरी गोलमेज परिषद नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस मध्ये, तिसरी गोलमेज तिसरी गोलमेज एकोणीसशे बत्तीस मध्ये झाली, बरोबर. ही परिषद ही निष्फळ ठरली. या परिषदेवर राष्ट्रीय सभेने बहिष्कार टाकला, काँग्रेसने बहिष्कार टाकला याच्यावर, काँग्रेसने बहिष्कार टाकला.
काँग्रेसने काय टाकला या परिषदेवर? बहिष्कार टाकला आणि महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी सुरू केली. हा जो आहे पहिली गोलमेज पण अशीच गेली, दुसरी दुसरीमध्ये जो प्रॉब्लेम झाला जातीय निवाडा वगैरे, तिसरी पण निष्फळ झाली. तिसरी गोलमेज परिषद सुद्धा निष्फळ झाली. पण ह्या तीन गोलमेज परिषदमध्ये झालेल्या चर्चेवर आधारित एकोणीसशे पस्तीस पस्तीसच्या ब्रिटिशांनी कायदा केलेला आहे. तुम्हाला सांगतो, तो कायदा आताही भारतात आहे. म्हणजे भारतीय जी संविधान बनलेलं आहे त्याचा सेव्हन्टी पर्सेंट भाग हा त्या कायद्यामधूनच घेतलेला आहे. एकोणीसशे पस्तीसचा जो ब्रिटिशांनी कायदा केलेला होता. ठीक आहे, तर अशा प्रकारे महात्मा गांधींनी सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी सुरू केली. सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी सुरू केली. ठीक आहे, सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी सुरू केली. महात्मा गांधी पूर्ण देशभर फिरले, दलितांच्या उद्धारासाठी काम केलं. ओके, दलितांच्या उद्धारासाठी काम केलं, स्वदेशीचा त्यांनी सपोर्ट केलेला आहे, गाव स्वच्छतेवर महत्त्व दिला आणि जे आपले दलित लोक आहेत त्यांना हरिजन हा नाव दिला त्यांनी. नंतर काय कोणतं नाव दिला? हरिजन हा नाव देणारे आपले महात्मा गांधीचे आहेत. हरिजन हा नाव दिलं महात्मा गांधी दलितांना आणि पूर्ण देशभर त्यांनी दौरा केला. नंतर ते वर्धामध्ये आले महाराष्ट्रात आणि वर्धाच्या आश्रममध्ये राहून त्यांनी पूर्ण भारतभर दौरा केला, दलितांच्या उद्धारासाठी काम केलं, अस्पृश्यता मिटवण्यासाठी काम केलं, है ना. आणि जेव्हा महात्मा गांधी सविनय कायदेभंग परत सुरू केलं तर पूर्ण ब्रिटिश गव्हर्नमेंटने काय केलं, सर्व वर्तमानपत्र जे जेवढे कार्यालय आहेत काँग्रेसचे सगळे बंद केले. सगळे सगळ्या संघटना बेकायदेशीर ठरवल्या, कोणत्याही संघटना भारतात चालायच्या चालणार नाही अशा खडे बोल ब्रिटिशांनी सांगितलं आणि सगळ्या संघटना काय केल्या, बंद केल्या. सगळ्या संघटनेवर बेकायदेशीर ठरवण्यात आला, त्याच्यावर कारवाई करण्यात आली. आणि अशा प्रकारे कायदेभंगाचा एक ऐतिहासिक पर्व एकोणीसशे चौतीस मध्ये संपला. सविनय कायदेभंगाचा ऐतिहासिक पर्व हा केव्हा संपला? एकोणीसशे चौतीस मध्ये संपला. अशा प्रकारे आपण सविनय कायदेभंग हा पूर्णपणे समजून घेतलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. परत उद्या मिळूया. जय हिंद, वंदे मातरम.